Please like, share and subscribe Marathi Grammar YouTube channel and do visit our site H T T P S forward slash marathi grammar dot com.
नमस्कार. चला तर मग आज आपण मराठी वाक्याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे त्याचं इंजिन, त्याचं हृदय, क्रियापद याबद्दल जाणून घेऊया. आजचा आपला प्रवास कसा असेल? आपण अगदी सुरुवातीपासून म्हणजे क्रियापद म्हणजे काय इथून सुरुवात करू. मग त्याच्या मुळाशी जाऊ, ज्याला धातू म्हणतात. त्यानंतर वाक्यातला कर्ता आणि कर्म कसा ओळखायचा याची सोपी युक्ती बघू. मग सकर्मक आणि अकर्मक क्रियापदांमधला नेमका फरक काय आहे ते समजून घेऊ आणि शेवटी क्रियापदांच्या इतर गमतीशीर प्रकारांवर एक नजर टाकू. आता पहिलाच प्रश्न, क्रियापदाला वाक्याचा आत्मा असं का बरं म्हटलं जातं? म्हणजे इतकं काय महत्वाचं आहे या एका शब्दात? चला बघूया. सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर क्रियापद हा असा शब्द आहे जो वाक्याला अर्थ देतो, त्याला पूर्ण करतो. विचार करा, जर क्रियापदच नसेल तर उरतात फक्त काही सुटे शब्द ज्यांचा काहीच अर्थ लागत नाही. हे बघा, राम पेरू एवढं बोलून मी थांबले तर काहीच कळत नाहीये, बरोबर? पण जसा मी खातो हा शब्द जोडते तसं चित्र लगेच स्पष्ट होतं. वाक्याला एक क्रिया मिळते आणि ते वाक्य पूर्ण होतं. आता हे क्रियापद तर आपल्याला कळलं, पण प्रत्येक क्रियापदाच्या आत त्याचं एक मूळ रूप दडलेलं असतं. चला आता ह्या मुळापर्यंत पोचूया. तर क्रियापदाच्या या मूळ रूपालाच धातू असं म्हणतात. म्हणजे कसं की क्रियापदाला लागलेले सगळे प्रत्यय म्हणजे शेपटी काढून टाकली की जो मूळ शब्द उरतो तो म्हणजे धातू. तोच क्रियेचा खरा गाभा असतो. हे बघा किती सोपं आहे. आपण मूळ धातू घेतला खा, त्याला तो हा प्रत्यय लावला आणि आपलं क्रियापद तयार झालं खातो. खा तो, कर तो, जा ते, सगळीकडे हेच गणित आहे. आता गंमत अशी आहे की क्रियापद सहसा एकटं येत नाही. त्याच्यासोबत क्रिया करणारा कर्ता असतो आणि कधीकधी ज्याच्यावर क्रिया घडते ते कर्म असतं. पण यांना वाक्यात ओळखायचं कसं, याची एक मस्त युक्ती आहे. आणि हीच आहे ती युक्ती. कर्ता शोधण्यासाठी क्रियापदाच्या धातूला नारा, नारी, नारे असं काहीतरी जोडून कोण असा प्रश्न विचारायचा आणि कर्म शोधायचं असेल तर क्रिया कोणावर घडली असा प्रश्न विचारायचा. चला आपलं तेच उदाहरण परत घेऊया. राम पेरू खातो. क्रियापदाचा धातू आहे खा. त्याला नारा जोडून विचारूया, खाणारा कोण? उत्तर मिळालं राम. म्हणजे राम झाला कर्ता. आता विचारूया, खाण्याची क्रिया कोणावर झाली किंवा काय खाल्लं गेलं? उत्तर आहे पेरू. म्हणजे पेरू झालं कर्म. आहे की नाही सोपं?
आता कर्ता आणि कर्म ओळखायला शिकल्यामुळे आपल्याला क्रियापदांचे दोन सगळ्यात महत्त्वाचे प्रकार समजून घेता येतील. पहिला प्रकार आहे सकर्मक क्रियापद. सकर्मक म्हणजे कर्मासहित. या क्रियापदांना वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची गरज लागतेच लागते. म्हणजे क्रिया कर्त्याकडून निघून कर्मापर्यंत पोहोचते. आणि दुसरा प्रकार याच्या अगदी उलट, अकर्मक क्रियापद. अकर्मक म्हणजे कर्माशिवाय. ही क्रियापदं स्वयंपूर्ण असतात. त्यांना अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची गरज नसते. क्रिया कर्त्यापाशीच सुरू होते आणि तिथेच संपते. हा फरक उदाहरणांवरून अगदी स्पष्ट होतो. सचिन हॉकी खेळतो या वाक्यातून हॉकी हा शब्द काढला तर वाक्य अपूर्ण वाटतं. सचिन खेळतो, लगेच प्रश्न येतो, काय खेळतो? म्हणजे इथे कर्माची गरज आहे. पण पक्षी उडतो या वाक्यात कर्माची अजिबात गरज नाही. ते वाक्य तिथेच पूर्ण होतं. पण थांबा, सकर्मक आणि अकर्मक हे तर फक्त सुरुवात आहे. मराठी भाषेमध्ये क्रियापदांची अजून खूप वेगवेगळी आणि रंजक रूपं आहेत. इथे काही उदाहरणं बघा. संयुक्त क्रियापद म्हणजे जिथे दोन शब्द मिळून एकच क्रिया दाखवतात, जसं खेळू लागली. किंवा प्रायोजक क्रियापद, जिथे कर्ता स्वतः क्रिया करत नाही तर दुसऱ्याकडून करून घेतो, जसं आई बाळाला खेळविते. किंवा शक्य क्रियापद, जे कर्त्याची क्षमता दाखवतं, रामाला टेकडी चढवते. किती श्रीमंत आहे आपली भाषा! तर एका छोट्याशा धातूपासून सुरू झालेला हा प्रवास एका पूर्ण अर्थाच्या वाक्यापर्यंत कसा पोहोचतो आणि या प्रवासाच्या केंद्रस्थानी नेहमी क्रियापद कसं असतं, हे आता आपल्या लक्षात आलं असेल. आणि शेवटी एक विचार मनात येतो. क्रियापद समजून घेणं म्हणजे केवळ परीक्षेसाठी व्याकरण शिकणं नाही, तर आपल्या मनातले विचार अधिक नेमकेपणाने, अधिक प्रभावीपणे मांडण्याची एक शक्ती.
For all M P S C related Marathi grammar, please do visit site f slash marathi grammar dot com and don't forget to like, share and subscribe to Marathi Grammar YouTube channel.